वीज कामगार अधिकारी इंजिनियर एकजुटीचा, वीज कामगार अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. अरे बोल मेरे भाई, बोल मेरे साथी, अरे बोल मेरे साथी, अरे जोर जोर से, अरे जोर जोर से. आजचा हे आमच्या ही जी गेट मिटिंग आहे, इथं जे आंदोलन करणार आहोत याची कारणं, प्रमुख कारणं की या आपल्या या प्रशासनानं वाटाघाटी दोन वाटाघाटी केल्या, पण त्याच्यातून अजून ठोस अशा कोणतीही कारवाई त्यांनी केलेली नाही आहे. नुसते चर्चेला बोलवतो, लवकर दहा जूनच्यापर्यंत आपल्याला सगळी पगारवाढ करायची आहे, कामगारांचे बाकीचे मुद्दे जे आहेत ज्या कामगारांच्या प्रश्नावर चर्चा करून निर्णय घ्यायचा आहे ते अद्यापर्यंत काही त्यांनी काही केलेलं नाही आहे. आणि ह्याला ह्या प्रश्नाला वाचा फोडण्याकरता त्या प्रशासनाला तुम्ही या कामगारांच्या प्रश्नाबद्दल आत्तापर्यंत कोणतंही तुम्ही ठोस अशी भूमिका घेत नाही आहे, हे प्रशासनाला दाखवून देण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी आपण हे आम्ही ज्या प्रत्येक ठिकाणी निदर्शनं करणार आहोत की ज्या तुमच्या कामगारांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडून लवकरात लवकर मिटिंग चालू करून आणि यशस्वी अखंडपणे मिटिंग चालू करून लवकरात लवकर ही पगारवाढ कामगारांचे प्रश्न जे आहेत ते सोडवावेत, हेच आमचा उद्देश त्यामध्ये आजचा आहे.